पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर मालखेड हद्दीत मोटारसायकल व कारचा भीषण अपघात. मोटारसायकल स्वार गंभीर जखमी. शनिवारी दुपारी झाला अपघात. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी अडीच वाजण्याच्या दरम्यान राष्ट्रीय महामार्गावर कोल्हापूर ते कराड लेनवर बेलावडे मालखेड तालुका कराडगावच्या हद्दीत मोटरसायकल व कार गाडीचा भीषण अपघात झाला. यामध्ये मोटरसायकलस्वार सागर नलवडे हे गंभीर जखमी झाले आहेत. सदर अपघातग्रस्त कार ही इचलकरंजी येथील आहे. डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga हे कासेगाववरून परतत असताना अपघात पाहिल्यानंतर त्यांनी तात्काळ हायवे ॲम्ब्युलन्स पेट्रोलिंग व कराड तालुका पोलीस ठाण्यात कळवले. यावेळी हायवे पेट्रोलिंग त्या ठिकाणी आले व जखमींना तात्काळ गाडीमध्ये घालून खाजगी रुग्णालयात पाठवून दिले. हायवे टीम रफिक शेख, सागर नलावडे, ऋषिकेश चव्हाण तसेच दस्तगीर आगा, जगन्नाथ कसबे यांनी अपघातग्रस्तांना मदत केली. कराड तालुका पोलीस स्टेशनचे अपघात विभागाचे प्रशांत जाधव अधिक तपास करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.